तर गाईज जेवत होतो आता आणि जेवणात बघा दगड लागला.
有人，
आ वाचला लगेच काढला. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आता जस्ट मी रेनकोट घातले, तुम्हाला दिसत असेल. आता का घातलाय, कारण की पाऊस सुरू झाला आजपासून. आता हे रेनकोट रोज राहणार. आणि आता सियाला जस्ट जाऊन सोडून आलो घरी.
आपण कोणत्या शोमध्ये गेलो होतो? कोणत्या?
हसताय ना, हसायलाच पाहिजे. हसताय ना, हसायलाच पाहिजे.
有人。
काय चला, हा बाहेर तर पाऊसच पाऊस फुल आहे. आता जरा शांत झालाय, पण वातावरण हे आहे ना लय पूर्ण. तर इथं काय सुरू आहे? भांडी काय सुरू आहे आता मस्तपैकी. आणि काय केले आज? आज काय स्पेशल?
मटन भाकरी.
मटन भाकरी आहे. तर हिनं भाकरी बनवून ठेवलेली आहेत. आता मम्मी थोड्या उशीर मटन बनवणार, त्याची तयारी अजून चालू आहे. हिची आता भांडी झाली की मग ते यायला लागणार का आम्हाला. अतुल बसलाय, कपडेच कपडे आहेत बघा, वाळू घातलेत. पावसाळ्यात हेच काम असते, ब्लँकेटा सगळं. आणि इथं सुरू आहे मटनची मसाल्याची तयारी, आहे की नाही?
हम्म, चिकन.
चिकन मटन. इकडं पप्पा, विहान, सिया बसल्यात. सियाला सोडून आलो आणि त्याच्यानंतर मला ब्लॉग स्टार्ट करायचं म्हणजे हे झाला, कारण की आम्ही कुठं बाहेर गेलो पण नाही आणि कंटिन्यू पाऊस सुरू होता सकाळपासून. आता जून महिन्यात आपल्या इथं सांगलीमध्ये तर पाऊस कंटिन्यू सुरू झाला आहे. अजून तुमच्या इकडे पाऊस सुरू झाला आहे का नक्की सांगा. सिया काय म्हणाले बघूया. तर पाऊस कंटिन्यू सुरू आहे इथं, तर तुमच्याकडे आहे का नक्की सांगा. सोडून आल्यापासून मी आम्ही कुठं काही गेलोच नाही बाहेर, घरातच शूट केलं आणि बाहेर काही गेलोच नाही. सो मग चालू करायचंच लक्षात नाही. तर आता म्हणलं पटकन दाखवू तुम्हाला. तर आज पावसाच्या वातावरणात म्हणलं पाऊस आहे तर बाहेर सगळेजण गरमागरम मटन चिकन बनवू म्हणले मम्मीनं. मग घेऊन आले मम्मी आणि पप्पा गेले ते शेतात, आणि शेतात गेले होते. मग तिथून त्यांनी येतानाच घेऊन आले मटन. बरं झालं, चहा वगैरे पिला. आणि आता म्हणलं तुम्हाला दाखवू. ब्लॉग स्टार्ट केलं नव्हतं तर स्टार्ट करायसाठी म्हणलं पटकन. सिया लय उशीर झालं मला बोलवायला, तिला काय दाखवायचं बघूया. काय काय
फॅन आणि लाईट, फॅन आणि लाईट.
काय अच्छा, फॅन आणि लाईट चालू आहे म्हणून सांगायला. बघा गाईस, फॅन लाईट चालूच आहे म्हणून ते सांगायला, बंदच कोणी नाही केली. आणि हाताची असे रागान म्हणाल्या फॅन लाईट. त्यासाठी चेअर आहे. ही बघा भावली आमची, ही भावली लय फेमस झाल्या व्हिडिओ है ना, लय म्हणजे लय फेमस झालं बघा. विहान पण काय ए हळू लागेल, हे स्वेटर बिटर घालून थंडी थंडी वाजते होय. हम्म, जावा खेळा. तर गाईज मस्तपैकी थंड वातावरणात आज घरामध्ये गरम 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 चिकन आणि मटन.
गरम चिकन.
हे बघ काय दाखवायला. हा चिकन मटन बनायला लागलंय बघा, म्हणजे चिकन आहे मटन नाही, ते बोलावले मी फक्त. तर मस्तपैकी इथं काय आहे, हे पाणी यात वाटणार काय
मसाले पाणी गरम होऊ द्यायचं.
आणि मग हे करायचं होतायचं, स्वाद येते मग है ना त्यामुळे. हा काय
गाय.
गाई मी ती
गाईज काय म्हणतोय बघा गाईज, चिकू मागा चिकू चला कुठं चिकन चला लवकर टकलू.
चिकन मटन म्हणते काय? चिकन मटन.
हा चिकन मटन.
मी हाय म्हणते.
तर गाईज जेवत होतो आता आणि जेवणात बघा दगड लागला.
有人。
हा वाचला लगेच काढला, गिळला नाही. तर याचा एक व्हिडिओ केला आहे, लवकरच येईल.